आणि भयमुक्त नांदगाव असं टॅगलाईन करून.
आपण हे केल्याचा आरोप केला आहे. भयमुक्त करण्याच्या याच्याने ते आले होते असं त्यांनी
बघा तुम्ही, त्यांच्याकडे विकास नव्हता, लोकांचे सुखदुःख नव्हते त्यांच्याकडे, त्यांनी कधी कोणाच्या वाईट काळात गेले नाही, त्यांनी पक्ष मोठा केला नाही, मग त्यांच्याकडे काही नव्हतंच, त्याच्यामुळे लोकांना ते वेड्यात काढीत होते. परंतु माझी मायबाप जनता, माझे पदाधिकारी महायुतीचे हे सुज्ञ होते, त्या घाणेरड्या राजकारणाला ते बळी पडले नाही, त्यामुळे मी त्यांच्या सगळ्यांचे आभार मानतो.
पुढचं विजन काय तुमचं आता निवडून आले तुम्ही?
माझा पुढचा विजन असा आहे, नांदगाव करंजवण योजनेचं पाणी, छत्रपती शिवाजी महाराजांचा सेकंड फेजमधली शिवसृष्टी, डॉक्टर बाबासाहेबांसारखी साहेबांची मनमाडमध्ये मोठी भीमसृष्टी, त्याच्यानंतर जे जे 78 खेडीचं पाणी योजना असेल, 26 खेडी पाणी योजना असेल आणि सगळ्यात महत्त्वाचं महिलांचं जे असेल महिला सबलीकरण, हा सगळा माझा पुढचा अजेंडा असेल. आणि त्याच्यानंतर प्रत्येकाच्या शेतात कसं पाणी जाईल, प्रत्येकाच्या मळ्यात कसं पाणी जाईल आणि माझा शेतकरी कसा सुजलम सुफलम होईल, हे खरं माझं ध्येय आहे.